जनता पार्टी व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 येथील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांना करण्यात आला वह्या वाटप. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर शेठ जाधव, शहापूर तालुका अध्यक्ष भाजपा, प्रचार प्रमुख भाजप शहापूर विधानसभा अशोक इरनक, महिला आघाडीच्या ठाणे ग्रामीणच्या उपाध्यक्ष रंजना उघाडा, भारतीय जनता पार्टी कसारा शहर अध्यक्ष विनायक सावंत, अनुसूचित जाती मोर्चा भाजप शहापूर तालुका सरचिटणीस कुंदन जाधव, तसेच आदित्य सावंत, प्रकाश शिंदे, प्रशांत जाधव, मनीषा चव्हाण, नंदिनी निकम, वंदना आडोळे, कडूताई व केंद्रप्रमुख अशोक मोरे यांची उपस्थिती होती. तसंच कार्यक्रमाला मुख्याध्यापिका गांगुर्डे मॅडम, वेखंडे मॅडम यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाला शिक्षक व विद्यार्थ्यांची उपस्थिती बहुसंख्य होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश माळी सर यांनी केले आहे असे कळवण्यात आले आहे.
या पुढे या, काही मुलांनी पुढे या. चला, काही मुली पुढे या. चला, दुसरी ब, दुसरी ब.